ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात बांबू वनांचं व्यवस्थापन याबद्दल अधिक माहिती आणि सविस्तर मार्गदर्शनाकरता आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर प्रशांत राऊत यांना. कृषी महाविद्यालय नागपूर इथं सहाय्यक प्राध्यापक या पदावर ते कार्यरत असून आपणास आज ते सविस्तर माहिती देतील. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
बांबू वनांचं महत्त्व, पर्यावरणीय महत्त्व कशा प्रकारचं आहे?
आज जगभरातला विचार केला, वातावरणाचा विचार केला तर बांबूचं फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारत सरकारने व महाराष्ट्र शासनाने सन 2017पासून बांबू या प्रजातीला वनवृक्षांच्या यादीतून वगळल्याने त्याची कापणी, त्याचप्रमाणे त्याची वाहतूक याच्यावरतील निर्बंध काढून टाकलेले आहे. त्यामुळे एकंदरीतच खाजगी जमिनीवरती बांबूची लागवड शेतकरी करताना दिसत आहेत. बांबूचा जर आपण विचार केला तर जवळपास 1600 प्रकारचा बांबूचा उपयोग करता येतो. त्यामुळे एकंदरीतच बांबू हा प्लास्टिकला पर्याय म्हणून सुद्धा आलेला आहे. याशिवाय जर आपण विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील जवळपास 7 लक्ष हेक्टरवरती आंबा, पेरू, चिक्कू इत्यादी फळबागांचे उत्पादन घेतले जाते. या फळबागांना आधार देण्यासाठी, भाजीपाला पिकांना आधार देण्यासाठी बांबूचा उपयोग होत असतो. त्याचप्रमाणे पर्यावरणाच्या दृष्टीने बघितलं तर बांबूचं 1 हेक्टरचं बेट हे साधारणतः एका वर्षामध्ये 15 ते 17 टन वातावरणातील कार्बन आहे तर त्याचं शोषण करून तिचं स्थिरीकरण करतं. त्याचप्रमाणे मातीशी बांबूचा फार घट्ट संबंध आहे. 1 ते 4 वर्षाचं बांबूचा बेट हे त्याच्या जीवनचक्रामध्ये साधारणतः 3 ते 4 टन उपजाऊ माती जी वाहून जात असते तर ती थांबवण्याचा कार्यसुद्धा बांबूचं बेट करत असतं. याशिवाय बांबूच्या बाबतीत एक सांगायचं म्हटलं तर त्याच्या विशिष्ट रचनेच्या विशिष्ट अशा मुळांच्या रचनेमुळे व पालापाचोळामुळे सुद्धा एक हेक्टर बांबूचं वन आहे तर ते जवळपास 3 ते 4 टन प्रतिवर्षी जवळपास सेंद्रिय पदार्थ हे जमिनीत टाकत असतं. तर त्यामुळे एकंदरीतच मृद जलसंधारणामध्ये त्याचप्रमाणे वातावरणा बदल जो होतो आहे तर त्यामध्ये बांबूला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि यावरून एकंदरीत लक्षात येतं की बांबूला आजच्या पर्यावरणाच्या दृष्टीने फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
याचा शेतकरी बंधूंना व्यावसायिकदृष्ट्या याच्यातल्या जाती ज्या आहेत, प्रजाती ज्या आहेत, त्यांचा उपयोग कसा आहे?
बांबूच्या प्रजातींचा जर विचार केला तर साधारणतः जगभरामध्ये 1500 प्रजाती आपल्याला आढळून येतात. त्यापैकी भारतामध्ये जवळपास 130 प्रजाती आढळतात. महाराष्ट्राचा जर विचार केला तर जवळपास 25 प्रजाती या बांबूच्या आपल्याला आढळून येतात. आणि जर आपल्या विदर्भाचा, पूर्व विदर्भाचा विचार केला तर साधारणतः 2 प्रजाती आपल्या इकडे प्रामुख्याने दिसून येतात. एक म्हणजे मानवेल आणि दुसरं आहे कटांग बांबू. जर आपण कोकणातल्या दृष्टीने विचार केला तर तिकडे अनगा बांबू म्हणून ही जात आहे, ही प्रचलित आहे. तर अखिल भारतीय कृषी वनशेती इथे आम्ही जे आपल्या भारतात आढळणाऱ्या प्रजाती आहे त्यातल्या 16 प्रजातींची आम्ही लागवड केली आणि त्याचा अभ्यास केला तर त्यामध्ये जवळपास 10 ते 12 प्रजाती आहे या आपल्या शेतकऱ्यांना फार उपयोगाच्या दिसून आलेल्या आहे. ज्यामध्ये बांबूसा टुल्डा आहे, त्यानंतर बांबूसा वल्गॅरिस ग्रीन आहे, बांबूसा बांबूस आहे, बांबूसा स्ट्रिक्टस आहे, डेंड्रोकॅलमस स्टॉक्सी आहे, त्यानंतर पलिडा नावाची जात आहे, ओलिव्हरी नावाची जात आहे. अशा विविध प्रकारच्या जाती आहे या शेतकऱ्यांना लागवडीसाठी फार उपयोगी आहे.
या लागवडीकरता शेतकरी बांधवांना कशा प्रकारचं हवामान किंवा वातावरण हवं आहे? तर
साधारणतः बांबू आहे तर हा सर्वच हवामानामध्ये आपल्याला आढळून येतो, परंतु जमिनीची मात्र त्याला चांगली जमीन असेल तर उत्पादनसुद्धा हे चांगल्या प्रकारचं मिळत असतं. जर जमिनीचा विचार केला तर साधारणतः जी मध्यम खोल काळी जमीन, तर अशा जमिनी आणि ज्याच्यामध्ये निचरा चांगला होतो तर अशा जमिनी या आपल्या बांबूच्या लागवडीसाठी उपयोगी ठरतात. त्याचप्रमाणे ज्या जमिनीचा सामू साधारणतः 6.5 ते 7.5 दरम्यान असतो अशा जमिनीसुद्धा या बांबू लागवडीसाठी उपयुक्त ठरतात. हवामानाच्या दृष्टीने जर विचार केला तर ज्या प्रभागामध्ये साधारणतः 1000 ते 4000 मिलीमीटर पाऊस पडतो तर अशा ठिकाणचं हवामान हे बांबूसाठी उपयुक्त ठरतं. पण एकदम खडकाळ जमिनीमध्ये जर आपण बांबूची लागवड केली किंवा पडीक जमिनीमध्ये बांबूची लागवड केली तर जे आपल्याला बांबूपासून अपेक्षित उत्पन्न पाहिजे तर तेवढं मात्र आपल्याला मिळू शकणार नाही. तर त्यामुळे बांबूची लागवड करायची असेल तर मध्यम खोल काळी जमीन असलेली अत्यंत आवश्यक आहे.
म्हणजे लागवडीसाठी जी पूर्व मशागत करावी लागेल ती कशा प्रकारची करायला हवी?
साधारणतः शेतकरी बांधवांना एक लक्षात घेतलं पाहिजे की बांबू हे काही एक वर्षीय पीक नाही, तर याला साधारणतः काही बांबूच्या ज्या प्रजाती आहे तर त्या 25 ते 30 वर्षापर्यंत जगतात आणि काही प्रजाती या 100 वर्षापर्यंतही जगू शकतात. तर त्यामुळे त्याची लागवड करतानासुद्धा विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. पूर्व मशागतीचा विचार केल्यास तर ज्या जमिनीत आपल्याला लागवड करायची आहे त्याची व्यवस्थित नांगरटी करून घेणे आवश्यक आहे, जेणेकरून जमीन ही भुसभुशीत राहील. त्यानंतर मग त्याला जो खड्डा आहे किंवा मग शेणखत आहे याचीसुद्धा काळजी घेणे आवश्यक आहे.
याकरता प्रजातींचीच निवड कशी करावी?
शेतकऱ्यांमध्ये हा फार मोठा संभ्रम आहे की कोणत्या प्रकारची प्रजाती ही बांबूची आपण लावल्या गेली पाहिजे. तर योग्य प्रजाती निवडून तीच प्रजाती आपण लावली तर आपल्याला अपेक्षित उत्पन्न आणि अपेक्षित फायदासुद्धा मिळू शकतो. तर साधारणतः कोणतीही प्रजाती लागवड करायची असल्यास शेतकऱ्यांनी आपल्या आजूबाजूच्या मार्केटमध्ये कशाची डिमांड आहे किंवा कशाची त्यांना आवश्यकता आहे तर असं बघूनच त्या प्रजातीची निवड करावी.
उपयुक्त.
सर, जर एखाद्या शेतकऱ्यांच्या आजूबाजूच्या प्रभागामध्ये साधारणतः फळझाडं असतील किंवा मग भाजीपाला पिके असतील तर त्यांनी आपलं मांडवेल म्हणा किंवा मग बांबूचा जो कटांग बांबू आहे तर त्याचाही उपयोग करू शकतात. पण जर एखाद्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याच्या प्रभागामध्ये समजा अगरबत्तीचा उद्योग जास्त प्रचलित असेल तर त्या ठिकाणी मात्र त्यांनी टुल्ला किंवा बांबूसा पलिडा म्हणूनही जात आहे तर याची लागवड करणे आवश्यक आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या प्रभागामध्ये जर समजा त्या ठिकाणी जर जैवभार आहे, बांबूचा जास्त जैवभार याची डिमांड असेल समजा, तर त्यांनी बांबूसा बाल्को आहे किंवा मग व्हल्गॅरिस ग्रीन या प्रजातींची निवड केलेली आवश्यक आहे.
प्रजातींची लागवड करताना त्या दोन झाडांमध्ये अंतर किती असावं?
शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा फार चांगला प्रश्न आहे, कारण की अजूनही यावर संशोधन चालू आहे आणि संशोधनानंतर अंती असं निदर्शनास आलेलं आहे की जर समजा सलग लागवड करायची असेल म्हणजे ब्लॉक प्लांटेशन आपण म्हणतो, तर त्यामध्ये जर बांबूची लागवड करायची असेल तर 4x4 किंवा 4x5 मीटरवरती आपण लागवड केलेली आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जर समजा बाउंड्री प्लांटेशन करायचं असेल जिथं आपल्याला मातीचं स्थिरीकरण करायचं आहे तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला 2 रोमध्ये आणि त्रिकोणी पद्धतीमध्ये 3 मीटरवरती आपल्याला लागवड करायची आहे. याशिवाय जर समजा आपल्याला अधिक जैवभार पाहिजे असेल तर त्यामध्ये आपल्याला अंतर आहे थोडंफार कमी करता येतं. परंतु कृषी वनशेती जर या पद्धतीचा अवलंब करायचा असेल तर त्यामध्ये मात्र आपल्याला अंतर हे वाढवावं लागतं, का जेणेकरून शेतकरी आहे तो त्या बांबूच्या याच्यामध्ये आंतरपीक हा घेता येऊ शकेल. तर या अशा कृषी वनशेतीमध्ये साधारणतः 8x2 ते 8x3 अशा पद्धतीने आपण खड्डे करावे आणि याच खड्ड्यांवरती किंवा या अंतरावरती लागवड करावी. साधारणतः 8 मीटर जे अंतर आहे तर हे दोन बांबूच्या रांगेमधलं असावं आणि दोन बांबूंच्या झाडामधलं अंतर मात्र आपण 2 मीटर किंवा 3 मीटर हे ठेवू शकतो.
म्हणजे एका शेतीमध्ये साधारणतः त्यांचं किती पीक येऊ शकतं तसं?
साधारणतः एक तसं बघितलं तर 5x5 मीटरवरती आपण जर लागवड केली तर 400 बेटं हे साधारणतः एका हेक्टरमध्ये बसतात, म्हणजे 10,000 स्क्वेअर मीटरमध्ये.
अच्छा. परिपक्व बांबूंची ओळख कशी करावी?
परिपक्व बांबूची ओळख हाही सुद्धा एक चांगला प्रश्न आहे, कारण की बरेचसे शेतकरी जेव्हा व्यापाऱ्यांना बांबू विकतात तर त्यावेळेस परिपक्व यासोबतच अपरिपक्व बांबूसुद्धा विकले जातात. तर त्यामुळे ज्या रांजी आपल्या उभ्या आहेत तर त्यांचं नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे बांबू जो आहे तर तो परिपक्व कोणचा झालेला आहे आणि तोच आपण कापला गेलेला पाहिजे, तर याची काळजी घेणे आवश्यक आहे. यासाठी एक रंगसंगती म्हणून एक कार्यक्रम म्हणण्यापेक्षा एक रंगसंगती प्रयोग आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला दरवर्षी जे रंग असतात तर ते बांबूचे फिक्स असतात. म्हणजे समजा आता एक एनबार म्हणून एक संस्था आहे की जिनी ही पद्धती तयार केलेली आहे. तर साधारणतः 2025 असेल तर त्यामध्ये पिवळा रंग, 2026ला निळा रंग, 2027ला येणार आहे तो पांढरा रंग, अशा पद्धतीने जवळपास 5 प्रकारचे रंग दिलेले असतात त्या त्या वर्षी येणारे बांबू. म्हणजे साधारणतः आता 2025मध्ये जे नवीन बांबू आलेले असतील तर त्यांना 5 ते 6 महिने झाल्यानंतर जे निळ्या कलरची जी रिबीन असतील तर ती बांधून दिली तर म्हणजे आपल्याला माहिती असतं की हा बांबू कोणत्या वर्षीचा आहे. आणि कोणताही बांबू कापायचा असेल तर तो जवळपास 2 वर्षाचा असणे आवश्यक आहे. नंतर 2025ला समजा तुम्ही निळा रंग वापरलेला असेल तर 2026ला पिवळा रंग असेल तर त्यानंतर त्यावेळेस येणारे जे बांबू आहे तर त्यांना मात्र आपण पिवळ्या रंगाची जी रिबीन आहे तर ती लावली पाहिजे.
आणि या बांबूंना सिंचन कशा प्रकारे केलं जातं?
संशोधनांती असं निदर्शनास आलेलं आहे की जेवढं सिंचनाची आपण व्यवस्था केली तर त्या प्रमाणात आपल्याला उत्पादनामध्ये सुद्धा त्याचा फायदा दिसून येतो. सिंचनाची व्यवस्था साधारणतः ज्या ठिकाणी पर्जन्यमान हे 1000 मिलीमीटरपर्यंत असते, 1000 ते 4000, तर 1000 मिलीमीटर असेल तर त्या ठिकाणी सिंचनाची विशेष व्यवस्था करावी लागत नाही. परंतु ज्या ठिकाणी पर्जन्यमान मात्र 1000 मिलीमीटरपेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी मात्र उन्हाळ्यात आपल्याला इरिगेशन म्हणा किंवा सिंचनाची व्यवस्था करणे आवश्यक असते. तर उन्हाळ्यात सुरुवातीला जे 1 वर्षाचं जेव्हा आपलं बेट असतं तर त्यावेळेस साधारणतः उन्हाळ्याच्या एका महिन्यामध्ये 15 लिटर पाणी हे साधारणतः 2 याच्यात विभागून द्यावं. त्याचप्रमाणे जेव्हा बेट हे साधारणतः 2 ते 3 वर्षाचं असेल तर त्यावेळेस मात्र पाण्याची जी संख्या आहे, पाणी देण्याची संख्या, ती एका महिन्यामध्ये साधारणतः 15 लिटर पण ते 3 वेळा द्यावं. जे बेटांचं वय आहे तर ते साधारणतः पुन्हा आणखीन म्हणजे 6 ते 10 वर्ष असेल तर त्यावेळेस मात्र 20 लिटर पाणी हे एका महिन्यातून 4 वेळा देण्याची शिफारस करण्यात आलेली.
या बेटांचं आपल्याला कशा प्रकारे लागवड वगैरे कशी करावी लागते मग?
या बेटांची बांबूची लागवड करायची असेल तर त्याला एक विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. तर जे बेटं आहेत साधारणतः आता आपण बघतोय की टिश्यू कल्चरचे रोपं येतात की ज्याच्यामध्ये जे अगदी कमी छोट्या पॅकेटमध्ये सुद्धा त्यांची रोपं येतात, परंतु लागवड करताना मात्र झाड लहान आहे त्यामुळे खड्डासुद्धा लहान असावा तर हे काही सोयीस्कर नाही. त्यामुळे बांबूचं वय जे आहे तर हे दिवसेंदिवस वाढणार आहे, त्यापासून नवीन कोंब येणार आहे. तर त्यामुळे खड्डासुद्धा करताना हा साधारणतः 60 बाय 60 बाय 60 सेंटीमीटर या साधारणतः कमी जाडीचे जे बांबू असतात त्यांना उपयोगाचा आहे. जे बांबू साधारणतः ज्यांची व्यास आहे हा मोठा असतो, म्हणजे काही ज्या प्रजाती आहेत त्या फक्त हँडीक्राफ्टसाठी वापरतात, तर त्या बांबूचा व्याससुद्धा मोठा असतो. अशा याच्यासाठी मात्र आपल्याला तोच खड्डा आहे तो 100 बाय 100 बाय 100 सेंटीमीटर आकाराचा करावा लागतो.
म्हणजे हा खड्डा केल्यानंतरसुद्धा जवळपास अर्धा भाग आहे तर तो शेणखताने चांगला भरून घ्यावा. त्यामध्ये चांगलं जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे साधारणतः एका खड्ड्यामध्ये 100 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट, त्याचप्रमाणे बुरशीनाशक असं सर्व मिक्स करून त्या खड्ड्यामध्ये टाकावं आणि नंतर पावसाळा जेव्हा 1-2 पावसाळे झाले का त्यानंतर त्यामध्ये लागवड करावी.
या बेटांचं आयुष्य किती असतं सर?
या बेटांचं प्रत्येक प्रजातीचं आयुष्य आहे हे निर्धारित झालेलं आहे. काही प्रजाती आहे या साधारणतः 15 ते 20 किंवा 25 ते 30 वर्षानंतर त्याला फुलोरा येतो आणि ज्यावेळेस त्याला फुलोरा येतो तर त्यावेळेस ती रांज असते किंवा बांबूचं बेट असते ते मरतं.
शेतकरी बंधूंनो, कुठे जाऊ नका, एका छोट्याशा विश्रांतीनंतर आम्ही पुन्हा येतो आहे.
आमची माती आमची माणसं.
विश्रांतीनंतर शेतकरी बंधूंनो आपलं पुन्हा एकदा स्वागत. बांबू वनांचं व्यवस्थापन याविषयी आपण मार्गदर्शनाकरता सरांना बोलावलेलं आहे. सर, आम्हाला सांगा की बांबूचं जे वयोमान असतं त्याबद्दल.
बांबूमध्ये जवळपास 1500 प्रजाती आहे. प्रत्येक जातीचं वयोमान हे ठरलेलं आहे किंवा ते काढलेले आहे. परंतु प्रत्येक जातीचं प्रजातीचं जे वयोमान आहे एकसारखं नसून वेगवेगळं आहे. काही प्रजाती या 25 ते 30 वर्षानंतर फुलोरायला येतात, तर काही प्रजाती या 100 ते 135 वर्षानंतर फुलोरायला येतात. तर त्यामुळे ज्यावेळेस फुलोरा येतो तर त्यावेळेस मात्र ही बांबूची रांज आहे ती मरत असते आणि तिचं बियापासून पुन्हा आणखीन पुनरुत्पादन होत असते. तर प्रत्येक जातीचं एकच वयोमान नसून प्रत्येक जातीनुसार त्याचं वेगवेगळं वयोमान असतं.
ज्याप्रमाणे यांच्या प्रजाती आहेत तर त्याप्रमाणे यांची जोपासना कशी करायला हवी?
प्रजाती जसं का बांबूसा टुल्डा असेल किंवा मग इतर प्रजाती आहे ज्यांचं वयोमान हे 30 ते 40 वर्ष असेल त्यांची जोपासना ही सुरुवातीपासून करणं अत्यंत आवश्यक आहे. जोपासना जसं आपण बांबूची जी लागवड करतो तर सुरुवातीच्या 2 ते 3 वर्ष त्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर यामध्ये साधारणतः जसं बांबू आहे आणि गवत हे दोन्ही एकाच प्रजातीतले आहे. ज्यावेळेस आपण बांबूची लागवड करतो तर त्याची मुळंसुद्धा ही जमिनीच्या वरच्या स्तरावरती राहतात. तर त्यामुळे बांबूची मुळे आणि त्याचप्रमाणे इतर जे तण आहेत त्यांची मुळे हे दोन्हीही जे आपले न्यूट्रियंट आहे त्याचप्रमाणे पाणी आहे याच्याशी स्पर्धा करत असतात. तर त्यामुळेच बांबूचे जी आपण झाडं लावतो किंवा रोपं लावतो तर त्याला 2 ते 3 वर्षापर्यंत हे तणरहित राहणे अत्यंत आवश्यक आहे. नंतर दुसरा काळजी घेणे याच्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे आच्छादन करणे. बांबूचं ज्यावेळेस आपण रोपटं लावतो तर त्याचा साधारणतः 1-2 वर्षानंतर त्यातून नवीन फुटवे बाहेर निघतात. तर ती फुटवे आहेत तर तीसुद्धा व्यवस्थितरित्या झाकली गेली पाहिजे. त्यांना डायरेक्ट जो सूर्यप्रकाश आहे तो जर लागला समजा तर जे बांबूचे नवीन कोंब येतात तर ती एकतर वाळतात किंवा त्यांची वाढ ही मंदावते. त्यानंतर बांबूची जेव्हा रोपे आहे ही साधारणतः ती एक 3 वर्षापर्यंत वगैरे होतात, तर त्याला ज्या फांद्या येतात तर त्या फांद्या 3 वर्षानंतर या काढणे आवश्यक आहे. फांद्या जर आपण काढल्या नाही तर काय होतं की या फांद्या आहेत तर जे नवीन फुटवे येतात तर त्यांना या अडथळा निर्माण करतात आणि त्यामुळे ज्या बांबूची वाढ आहे ती सरळ न होता ते वेडेवाकडे होतात. याशिवाय 4 वर्षानंतर साधारणतः जे वेडेवाकडे बांबू किंवा जे सुरुवातीला निघालेले बांबू असतात पहिल्या वर्षीचे, तर ते 4 वर्षानंतर साधारणतः वाळून जातात. असे बांबूसुद्धा काढणे अत्यंत आवश्यक असतात. या प्रकारे आपण बांबूच्या बेटांची जोपासना केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादने मिळू शकतात.
याकरता रोपवाटिका कशा प्रकारची असावी?
बांबूची रोपवाटिका ही साधारणतः आपल्याला 3 प्रकारे करता येतात. एक तर बियापासून आहे, दुसरं एक कल्म कटिंग म्हणतो आणि तिसरं आहे टिश्यू कल्चर. म्हणजे बांबूचे जसे पेरे येतात तर पेरे आपण एक एक डोळा आहे तर तो आपण जमिनीमध्ये लावला तर त्याच्यापासून सुद्धा रोपे तयार करता येतात. साधारणतः बांबूचा ज्या बियापासून आपण नर्सरी तयार करायची म्हटली तर त्यालासुद्धा एक व्यवस्थित काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे किंवा त्याला काही प्रक्रिया आहे तर ती करणे अत्यंत आवश्यक आहे. बांबूची जी रोपवाटिका तयार करायची असेल तर जे बेडवरती लावायचं असेल तर साधारणतः तो 50 ते 60 फुटापर्यंत, 50 ते 60 सेंटीमीटरपर्यंत तो बेड उंच असावा. त्यांनी त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या रेती, माती, शेणखत याचं 2 1 1 या प्रमाणात मिश्रण करून अशा प्रकारचे बेड तयार करावे आणि साधारणतः पावसाळ्याच्या सुरुवातीला जे बांबूचं बियाणं आहे ते बेडवरती टाकावं. बेडवरती टाकल्यानंतर साधारणतः 30 दिवसाच्या अंतराने त्याला 30 दिवसामध्ये चांगले रोपं तयार होऊन ती त्यांची वाढ आहे ती साधारणतः 30 सेंटीमीटरपर्यंत होते. तर ती रोपे आहे त्यातलं एक जे बेडवरती तयार केलेली रोपे आहे त्यांना जर डोळा व्यवस्थितरित्या तयार झालेला असेल किंवा रायझोम जर आलेले असतील तर अशी जी रोपे आहे तर ती आपल्याला पॉलिथिन बॅग्समध्ये ट्रान्सप्लांट करण्यासाठी तयार असतात. तर तीसुद्धा करताना काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे की ज्या रोपांना फक्त मुळे आहेत आणि जर समजा रायझोम तयार झालेला नसेल तर अशी रोपे मात्र आपण नर्सरीमध्ये किंवा जे बेडवरती असतील तर त्या पॉलिथिन बॅगमध्ये ट्रान्सप्लांट करू नये. जी चांगली रोपे अशीच म्हणता येईल का ज्यांना व्यवस्थितरित्या जो रायझोम आहे तो तयार झालेला असेल. दुसरी आहे पद्धत आहे ती शाखीय पद्धत आहे. शाखीय पद्धतमध्ये काय करतात की काही बांबूच्या ज्या स्पीसीज आहेत तर प्रजाती आहे त्यांच्या नुसत्या ब्रांच ज्या डोळा येतो तर त्यावरती आपण ती जर सुद्धा पॉकेटमध्ये वगैरे लावली तर त्या ठिकाणी नवीन पुनरुत्पादन होत असते. तिसरी पद्धत आहे जी का स्टंप कटिंग म्हणतो आपण किंवा मग त्याला कल्म कटिंगसुद्धा म्हणतो. तर काही प्रजाती आहे या कल्म कटिंगसुद्धा यांनी आपण पुनरुत्पादित करू शकतो. जसं का मानगा बांबू आहे तर याला IBA किंवा मग इतर जे ग्रोथ न्यूट्रिएंट आहे त्यांची ट्रीटमेंट देऊनसुद्धा आपण त्याची रोपे आपल्याला तयार करता येतात. आणि टिश्यू कल्चरची रोपे आहे याला मात्र आपल्याला थोडीशी खर्चिक बाब आहे, परंतु एक चांगल्या प्रकारची लॅब असेल तर आपण टिश्यू कल्चरपासून सुद्धा याची रोपे तयार करता येतात.
कोणत्याही पिकाला खतांची खूप आवश्यकता असते, तर या बांबू बेडांच्या याच्यामध्ये खताचं व्यवस्थापन कशा प्रकारे करावं?
जसं आपण बघितलं आहे की खतं जे आहे तर कोणतेही पीक असतील त्यांना मूलद्रव्य आहे, जे आवश्यक मूलद्रव्य आहे त्याचा पुरवठा करणे अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे बांबूची लागवड करताना सुद्धा ज्या जमिनीत आपल्याला लागवड करायची आहे त्याचं माती परीक्षण करून घेणे आवश्यक आहे. त्याकरिता साधारणतः मधातून वगैरे म्हणजे आपल्या जमिनीच्या जे शेत असेल त्याच्या मधातल्या भागातून साधारणतः सॉईल म्हणजे जे जमिनीचं सॅम्पल आहे ते घ्यावं आणि त्याची टेस्ट करून घ्यावी आणि एखादं मूलद्रव्य त्यामध्ये कमी असेल तर त्या प्रमाणात आपल्याला मूलद्रव्याचा पुरवठा करणे आवश्यक आहे. एक प्रयोग हे संशोधनांती असं निदर्शनास आलेलं आहे की साधारणतः जे बांबूचं एक रोप जे लावतो आपण तर त्याला 1 ते 4 वर्षापर्यंत 150 ग्रॅम नत्र, 25 ग्रॅम स्फुरद आणि 100 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे पालाश आहे याचा पुरवठा करणे आवश्यक आहे. सुरुवातीला पहिल्या वर्षी आहे हा डोस जरी जास्त असला तरी तो सुरुवातीच्या वर्षी तर तो कमीत कमी 3 ते 4 याच्यात विभागणी करून हा डोस द्यायचा आहे. दुसऱ्या वर्षी मात्र त्याला 2 याच्यात विभागून द्यायचा आहे. तिसऱ्या वर्षी त्याला पुन्हा 2 याच्यात आणि चौथ्या वर्षी मात्र त्याला एकदाच दिला तरी चालतो. पण हा सर्व डोस आहे तर हा पावसाळ्याच्या जेव्हा सुरुवात होते त्यावेळेस देणे आवश्यक आहे.
सर, आपण या ठिकाणी छोटीशी विश्रांती पुन्हा एकदा घेऊया. शेतकरी बंधूंनो, कुठे जाऊ नका. एका छोट्याशा विश्रांतीनंतर आम्ही पुन्हा येतोय.
आमची माती आमची माणसं.
विश्रांतीनंतर शेतकरी बंधूंना आपलं पुन्हा एकदा स्वागत. कार्यक्रमात मगाशी आपण बघितलं की खतांचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं. आता आपण बघूया की या बांबूची कापणी आणि साठवण कशा प्रकारे केली जाते.
बांबूची कापणी करायची असल्यास त्याला एक पूर्व जे ज्ञान आहे ते असणे अत्यंत आवश्यक आहे. जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे कलर कोडिंग सिस्टीम म्हणजे कलर कोडिंग सिस्टीम जी एम्बार्कनी तयार केलेली आहे तर त्यानुसार जर आपण बांबूची कलर कोडिंग केलेलं असेल तर कापणीसाठी आपल्याला त्रास जाणार नाही. परंतु जर ही अशा पद्धतीची म्हणजे कलर कोडिंग सिस्टीम जर आपण फॉलो केली नसेल किंवा तिचा अवलंब केला नसेल तर त्यावेळेस मात्र कोणचा बांबू आपला मॅच्युअर झालेला आहे, पक्व झालेला आहे याविषयी ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. बांबूची कापणी जर करायची असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा 2 पद्धती आहे आणि तत्पूर्वी मात्र बांबू पक्व झाला की नाही हे तपासणेसुद्धा आवश्यक आहे. तर यासाठी ज्या बांबूला साधारणतः लव येते किंवा पांढरे डाग ज्या ठिकाणी आपल्याला दिसतात तर असे बांबू जे आहे तर ते कापणीसाठी योग्य असतात. त्याप्रमाणे बऱ्याचशा प्रजाती आहे की जो बांबू मॅच्युअर्ड होतो तर त्याला एक कलमशीत येते, ती कलमशीत जेव्हा बांबू मॅच्युअर्ड होतो तर ती गळून पडत असते, तर ती जर नसेल समजा तर अशा बांबू आपल्याला कापणीसाठी योग्य आहे. काही जे तज्ज्ञ असतात तर ते त्याच्यामध्ये जर समजा काही साऊंड येतात बांबूला, आपण जर आपल्या हाताने किंवा बोटाने आवाज केला समजा, तर त्याच्यातला काही ठळक आवाज येतात, तर त्या आवाजावरूनसुद्धा जे तज्ज्ञ असतात तर ते ओळखू शकतात की बांबू पक्व झालेला आहे की नाही. साधारणतः जो 1 वर्षाचा बांबू असतो तर तो आपण कधीही कापत नाही. तर 1 वर्षाचा बांबू आपण कापला तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि असा बांबू हा पुढील काळासाठी किंवा येणाऱ्या आपल्या उपयोगासाठी कोणत्याच उपयोगाला पडत नाही.
सर, आज आपण इथे आलात, बांबू वनांचं व्यवस्थापन आणि त्याबद्दल मार्गदर्शन आपण आमच्या शेतकरी बांधवांना केलेलं आहे, त्याकरता नागपूर दूरदर्शनतर्फे मी आपले खूप आभारी आहे. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.